shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेला hanumanjaynti ही साजरी करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित आहे. मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी hanumanjaynti देखील आलेली आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु चैत्र पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण नवरात्री साजरी करत असतो. सोबतच चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीच्या पूजेसाठी, सेवेसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणून बघा, तुमच्या कुलदेवी असेल, तुमच्या जवळ कुलदेवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला आवर्जून आज ओटी ही भरायचीच आहे. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुमच्या देवघरामध्ये टाक मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला आवर्जून तुमच्या कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. तर पहा, आपले गुरुमाऊली सांगतात की वर्षातून तुमच्या कुलदेवीला तुम्ही एकदा नक्की जात जा. तुमच्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. ज्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घराची प्रगती सदैव होत असते आणि त्या घरात कधीही संकट येत नाही. म्हणून तुम्हाला आज चैत्र पौर्णिमेचा हा दिवस चुकूनही चुकवायचा नाही. तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सुंदर असा प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. या दिव्याखाली अशी एक वस्तू ही आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होणार. जीवनातील सर्व संकट, अडचणी, गरिबी ही निघून जाईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. घरातील पितृदोष हा नष्ट होईल. असा एक उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? तर हा उपाय आपल्याला सायंकाळी सहा नंतर न करायचा आहे. सहा नंतरची जी वेळ असते ना ती अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची वेळ मानली जाते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ मानली जाते. त्यात आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि त्यावेळी आपण हा उपाय केला तर नक्कीच लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. भगवान हनुमानांची कृपा आपल्यावरती प्राप्त होईल.
यासाठी आपल्याला हा उपाय सायंकाळी करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्की काय होतं, तर हा उपाय केल्याने आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. घरात काही अडचणी असेल, काही संकट असेल, घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आजारपण किंवा दुःख यामध्ये निघून जात असेल, लक्ष्मी प्रसन्न होते परंतु स्थिर राहत नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींना कुठल्याही कामात यश मिळत नसेल, घरात लग्नाच्या वयाचे मुलं आणि मुली आहे त्यांचा विवाह जुळत नाही किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, यासारख्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तुम्हाला काय करायचं आहे, आज संध्याकाळी एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला पाच प्रकारचं धान्य अर्पण करायचं आहे. अगदी मूठमूठभर हे धान्य तुम्ही घेतलं तरीही चालेल. मग यामध्ये गहू, ज्वारी, तांदूळ तुम्हाला आवर्जून घ्यायचे आहेत, बाजरी, त्याचबरोबर यामध्ये तुम्ही डाळीसुद्धा वापरू शकतात. पाच प्रकारचं धान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहेत किंवा तुम्ही इतर धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. आणि यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. दुहेरी लांब कापसाची वात लावायची आहे. त्या दिव्याला जिथे आपण प्रज्वलित करतो तिथे थोडंसं कुंकू लावून थोडंसं लाल बनवायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला त्या धान्यावरती ठेवून प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच लावायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त सकारात्मकता येते ती म्हणजे आपल्या देवघरामधूनच. कारण आपल्या देवघरामध्ये आपण नेहमी पूजा करतो, फुलं अर्पण करतो, काही स्तोत्र मंत्र आपण देवघरासमोर बसून म्हणत असतो, आरती करत असतो आणि म्हणूनच सगळ्यात जास्त सकारात्मकता ही आपल्या घरामध्ये आपल्या देवघरातून येत असते. आणि हा दिवा तिथे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी लावायचा आहे. पहा, पौर्णिमेच्या दिवशी रात्री नऊ वाजल्यापासून ते पहाटे तीन वाजेपर्यंत माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते असं म्हटलं जातं आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि यामुळेच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला केला तर तुमच्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही नावाला सुद्धा उरणार नाही. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षर अर्पण करायचे आहेत, एक फूल अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि पौर्णिमेला या महालक्ष्मी अष्टकमचं पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या घरातील पितृदोष दूर करण्यासाठी, हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कुठे लावायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय करण्यासाठी सुद्धा एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. यानंतर ना यामध्ये तुम्ही बघा कणकेचा दिवा घेऊ शकतात, एखादा धातूचा दिवा घेऊ शकतात किंवा पंती तुम्ही घेतली तरीही चालेल. यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. बघा मोहरीचं तेल, तेलाचा जो दिवा आहे ना हा भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहे आणि जेव्हा आपण पितरांना दिवा लावतो तो सुद्धा मोहरीच्या तेलाचा लावला जातो. म्हणून तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर आवर्जून तुम्हाला तेच तेल घालायचं आहे. आता बऱ्याच घरांमध्ये मोहरीचं तेल शक्यतो वापरलं जात नाही. मग तुम्हाला काय करायचं, जे पण तुम्ही देवाला तेल वापरता ते तेल टाकायचं, त्यामध्ये थोडीशी काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी टाकायची आणि हा दिवा तुम्हाला त्या प्लेटमध्ये म्हणजे तांदळावरती ठेवून प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना एक पाट घ्यायचा आहे किंवा एखादं वस्त्र घ्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. बघा दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. यामुळे आपण जर या दिशेला हा दिवा लावला तर आपले पितृ प्रसन्न होतात, शनिदेवाची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि म्हणून हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आता पहा, हा दिवा तुम्ही लावल्यानंतर ना या दिव्यामध्ये एवढं तेल घाला की तो दिवा रात्रभर चालेल किंवा पहाटे तीन वाजेपर्यंत चालेल एवढं तेल तुम्हाला त्या दिव्यात घालायचं आहे. म्हणून दिवा घेताना सुद्धा असाच घ्या की त्यामध्ये जास्त तेल मावेल. हा दिवा लावला की तुम्हाला एक असं उंच एखादं भांडं घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला त्या दिव्यावरती पालथं घालायचं आहे. फक्त ते भांडं त्या दिव्या दिव्यावरती टेकणार नाही अशा साईजचं भांडं घ्यायचं, ते दिव्यावरती पालथं घालायचं आणि दिवा तसाच तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. जर दिव्यातलं तेल संपलं तर पुन्हा तेल तुम्ही टाकू शकतात. आणि यानंतर काय करायचं, ते भांडं त्यावरती ठेवलं की डायरेक्ट आपल्याला सकाळी तो दिवा विझलेला असेल ते भांडं अलगद वरती उचलून घ्यायचं आणि त्या भांड्याला जी कोजळी आलेली असेल ना काळी, त्याचा टिळक घरातल्या प्रत्येक व्यक्तीला लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती पण त्याची पाच बोटं तुम्हाला ओढायची आहेत. आपली गाडी असेल, कार असेल तर त्याचे ते काळे पाच बोटं जे आहेत तर ते सुद्धा त्या गाडीला किंवा बाईकला लावायचे आहेत. असं केल्याने काय होतं की आपल्याला जर कुणाची नजरदोष लागली असेल तर ती निघून जाते, कुणी काही बाधा केलेली असेल तर ती नष्ट होते. थोडक्यात काय, नकारात्मकता दूर होते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे दोन्हीही दिवे आज संध्याकाळीच आपल्याला लावायचे आहेत सहा नंतरनं.
करून पहा, अतिशय प्रभावी उपाय आहेत हे. आता देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावलेला आहेत ना, त्या खालचं जे धान्य आहेत ना, हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. चिमण्यांना खाऊ घालता आलं तर आवर्जून चिमण्यांनाच खाऊ घाला किंवा गाईला किंवा इतर पक्ष्यांना तुम्ही खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.